नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाडक्या आणि हक्काच्या स्वराज लाईव्ह या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षको, आज मला लाईव्ह येण्याचं कारण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धार्मिक स्थळ समर्थ रामदास स्वामी यांची घळई. मात्र या घळीला जाणारा रस्ता अतिशय बिकट अवस्थेमध्ये आहे. या घळीला जाणारा रस्ता हा खड्डेमय झालेला आहे. गेले 2 वर्ष झाली मी ॲज अ पत्रकार म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार फोनद्वारे तक्रार करून सुद्धा, सर आज होईल, मे महिन्या अगोदर होईल, दिवाळीच्या अगोदर होईल, दिवाळीच्या नंतर होईल, ठेकेदार आलेला आहे, हा रस्ता मंजूर झालेला आहे, मात्र तो रस्ता अद्याप करण्यात आलेला नाही. गेले 2 वर्ष झालं खंडारे मॅडम यांच्याशी मी संपर्क साधतोय, मॅडम तो रस्ता करा, खड्डे पडलेत. त्याच मार्गावरून आमच्या शिवतर विभागातील 20 ते 22 मुलं हे MIDCमध्ये त्या ठिकाणी जात असतात कामाला. रात्री अपरात्री सेकंड शिफ्ट असेल, फर्स्ट शिफ्ट असेल करून त्या ठिकाणाहून जात असतात. त्यांच्या जीवितास धोका आहे. रस्ता अतिशय जंगलमय आहे, त्यामुळे तुम्ही लक्ष द्या असं वारंवार मी त्या ठिकाणी सांगत होतो. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इंजिनियर कुठे ऐकलेल्या नाहीत. आज त्याच रस्त्याच्या जे छोटे छोटे खड्डे होते त्या खड्ड्यांचं रूपांतर आता तलावामध्ये व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे शिवतर घळीला येणारे महाराष्ट्रातून अनेक पर्यटक आहेत. त्या पर्यटकांना त्या रस्त्याची माहिती नाही, मोठमोठे खड्डे आहेत आणि त्या ठिकाणी मोठमोठे अपघात होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. ज्या मोऱ्या रस्त्यावरती मी सांगितलं होतं त्यांना की रस्त्यावरच्या मोऱ्या या बदला, मोऱ्या तुटलेल्या आहेत, मात्र ज्या मोऱ्या खरंच बदलायला हव्या होत्या, ज्या तुटलेल्या होत्या त्या मोऱ्या न बदलता उर्वरित मोऱ्या यांचं टेंडर काढून ठेकेदाराला सोयीस्कर पडेल अशा मोऱ्या त्यांनी बदलून ज्या मोऱ्या तुटलेल्या होत्या त्या आजही सार्वजनिक बांधकाम विभागाला साक्षी देत आहेत की आम्ही आजही तुटलेलो आहोत. मग मला सांगा, या सार्वजनिक बांधकाम विभागाचं करायचं काय? गेले 2 वर्ष झालं माझ्यासारखा पत्रकार जर वारंवार फोनद्वारे सांगत असून, मॅडम तो रस्ता करा, निदान खड्डे तरी भरा, माझी त्यांना विनंती होती पावसाच्या अगोदर तुम्ही निदान खड्डे भरा. ते कुठेही ऐकलं नाही. मला बोलले पावसाच्या अगोदर खड्डे भरू, मात्र खड्डे भरण्यात आलेले नाहीत. आता गणपती सण येतोय, शिवतर घळीला येणारे पर्यटक पावसाळा सुरू झाल्यामुळे शनिवार रविवारी अतिशय गर्दी होते आणि त्या रस्त्याची अशा प्रकारची अवस्था आहे. त्या ठिकाणी जर अपघात झाला त्या ठिकाणी स्थानिकांच्या जीवाला धोका आहे, पर्यटकांच्या जीवाला धोका आहे आणि त्या ठिकाणी जर अपघात घडला तर याला सर्वस्वी जबाबदार हे सार्वजनिक बांधकाम विभाग राहणार आहे.
येत्या 15 ऑगस्टच्या अगोदर जर या सार्वजनिक बांधकाम विभागाने जर या रस्त्याचे रस्ता सोडा, परंतु जर खड्डे जरी देखील भरले नाहीत तर हा तुकाराम साळुंके पत्रकार येत्या 15 ऑगस्टला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. एवढाच माझा हा सार्वजनिक बांधकाम विभागाला इशारा असणार आहे. धन्यवाद.
यातून आम्हाला खूप त्रास होतो. गाडी परवा टायर निघून गेला तुटून नट. म्हणून आपण दखल घ्यावी प्रशासनाला. खड्डे भरा, गणपती आलेत. आपण यासाठी पत्रकार आहेत, तुमचाही आभार मानतो ही दखल घेतल्याबद्दल. आणि प्रशासनाला सांगा, या खड्ड्यांची अवस्था काय आहे, गाड्या मोडायला लागल्या आमच्या. तुम्ही सर्वांनी आता गणपतीसाठी मला लक्ष घाला या समर्थ रामदास स्वामीच्या भूमीत.